पालकमंत्र्यांना बांधल्या महिलांनी राखी. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झालेल्या मुस्लिम समाजातील महिलांनी साजरे केला रक्षाबंधन. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून अनेक मुस्लिम महिलांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते. मिरजेतील पालकमंत्री कार्यालयात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक वीस मधील मुस्लिम समाजातील महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात आले होते. कालपासून राज्य सरकारकडून अनेक महिलांच्या खात्यात दोन महिन्याचे एकदम तीन हजार रुपये खात्यात यायला सुरुवात झाली. पण प्रथमतःच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजातील अनेक महिला एकत्र येत महायुती सरकारचे आभार मानण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना रक्षाबंधनच्या निमित्ताने राख्या बांधून बहिणींच्या मागे उभे राहण्याचं साकडं घातलं.
पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सुद्धा याबाबत आभार मानले. राज्य सरकारकडून बहिणींप्रती असलेलं कर्तव्य असल्याचे सांगत महायुती सरकार बहिणींच्या पाठीमागे कायम उभारणार असल्याचे सांगत सध्या दोन महिने चार महिने ही योजना असणार अशा उठणाऱ्या अफवेला सुद्धा पूर्णविराम देताना ही योजना निरंतर चालणार असल्याचे सांगितले. महायुती सरकारच सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागे राहणार असल्याचे सांगितले. उद्या होणाऱ्या बालगंधर्व नाट्यगृहात हाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बटन दाबून उर्वरित महिलांच्या खात्यात सदरची रक्कम जमा होणार असल्याची माहिती देत उद्या या कार्यक्रमासाठी हजर राहण्याचे महिला भगिनींना आवाहन केलं आहे.
कार्यक्रम आयोजित करतोय. सगळ्या ह्या लाभार्थी महिला आणि त्या लाभार्थी महिला सगळ्या तिथं उपस्थित राहतील. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब, दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुण्यातून सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ एक कोटी छप्पन का साठ लाख झाले आता ह्या सगळ्या महिलांना जे अप्रूव्ह झालेले फॉर्म आहेत त्यांना बटन दाबतील आणि सगळ्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे जातील. हा कार्यक्रम उद्या आपण ऑनलाईन आपल्याला बघायला मिळेल. आपण सगळ्यांनी अजून काही राहिले असतील ते महिला किंवा आज आणखी काही लाभार्थी असतील, जे लाभार्थींनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी पण त्यांनी पण उद्या बालगंधर्वला आपण सगळ्यांनी यायचं आहे. काही लोकांनी टीका केली आमच्यावर, त्यावेळी आम्ही स्कीम चालू केली त्यावेळेला आता निवडणूक आली म्हणून बहीण आठवली का, आणि मग भावाचं काय करायचं, मेवण्याचं काय करायचं, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी टीकेचा वाव आला त्यांनी. पण आम्ही सामर्थ्यानं आम्ही सगळ्या एका विचारानं केलं की नाही, हे बहिणीला पैसे पोचवायचे आपण, आणि ह्या उद्देशानं ही स्कीम सक्सेस झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि ही स्कीम पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपली सक्सेस झाली. आपल्या जिल्ह्यामध्ये चार लाख एकोणसाठ हजार दोन अर्ज प्राप्त झाले आपल्याकडे. प्राप्त करत असताना निश्चितच मी पहिल्या दिवसापासून त्याची व्यवस्था केली. आपल्या कार्यालयातून आपल्याला सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या, सगळं करून घ्या, तिथं व्यवस्था केली, माणसं नेमले, तिथं आपण कॅम्प्युटर टाकले, आपण तिथं सगळी व्यवस्था केली की जेणेकरून बहिणींना कुठेही त्रास नाही झाला पाहिजे. आणि आपण मोठ्या संख्येने इथं नोंद केली आपण सगळ्यांनी. त्यामधले चार लाख एकोणसाठ अर्ज आले, त्यातले चार लाख पंचेचाळीस हजार अर्ज मंजूर झाले. म्हणजे त्यातलं फक्त चौदा हजार त्रुटी निघाल्या, चौदा हजार चौदा हजार लोकांच्या त्रुटी, त्यामध्ये पण उद्यापर्यंत काहीतरी होतील, चौदा तारखेपर्यंत काहीतरी होतील. त्यातले अर्ज त्रुटीमध्ये जे काय त्रुटी असतील त्या दूर केले आपण, तर त्यांनाही ह्या स्कीममध्ये ताबडतोब पहिल्या पहिल्या हप्त्यामध्ये बसता येईल. तर ह्या दृष्टिकोनातून आणि दुसरा प्रचार केला की आता ही स्कीम चालणार, इलेक्शन पुन्हा बंद पडणार. मी तुम्हाला शब्द देतोय, ही स्कीम कायमस्वरूपी चालणार आहे, त्यामुळे आपण चिंता करायची नाही आहे. ही स्कीम प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आपल्या अकाउंटला पडणारच आहे. त्यामुळे आता चालू केली पुन्हा बंद होईल ही नियत आमच्याकडे नाही आहे, बरोबर ना? त्यामुळे आम्ही तसं करणार नाही आहे. त्यामुळे ही स्कीम कायमस्वरूपी चालू राहील. ह्या दृष्टिकोनातून आपण ज्यांच्या ज्यांच्या त्रुटी आल्या आहेत अर्जामध्ये त्यांना मॅसेज आले, तुमच्या अर्जाच्या त्रुटी ह्या आहेत, तर त्या त्रुटी आपण ताबडतोब फुलफिल करा. ह्या हप्त्यात नाही तर पुढल्या हप्त्यामध्ये तुम्हाला ते पैसे उपलब्ध होतील. ज्या वेळेला पुढल्या हप्त्यात पैसे होतील त्यामध्ये आता दोन महिने झालं, समजा तिसऱ्या महिन्यात अप्रूव्ह असेल तर तीन महिन्याचे पैसे ऑटोमॅटिक तुम्हाला मिळतील, त्याच महिन्याचे नाही. जी तारीख आम्ही डिक्लेअर केली त्या तारखेपासून समजा पाचव्या महिन्यात अप्रूव्ह झालं पण फॉर्म तुमचा आता भरलेला असला पाहिजे, आता त्याच वेळी फॉर्म भरून त्या महिन्यापासून चालू होईल. पण फॉर्म पहिला भरलाय आणि तिची त्रुटी आली, मग त्रुटी कंप्लीट करायला दोन महिने गेले असतील तर पहिले पैसे पण तुम्हाला त्यामध्ये येतील आणि सगळे बँकेच्या सगळ्या अकाउंटवर जातील. आता बँकेच्या अकाउंटवर सगळ्यांचे पैसे आले का नाही बघितलं? आज बँकेमध्ये गर्दी सुटल्या मोठी, काय घाई करताय? तुमचेच पैसे आहेत ते, कोण काढून घेणार नाही ते.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.